टोळी युद्धाने Pune पुन्हा हादरलं. कुख्यात गुंड शरद मोहोळ याला 3 गोळ्या झाडून त्याचा खून करण्यात आला. कोण होता शरद मोहोळ आणि नेमकी ही थरारक घटना नेमकी कशी घडली जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गुंड शरद मोहोळ याच्यावर गोळीबार झाल्याचे वृत्त समोर येताच समस्त पुणेकरांना धक्का बसला. कोथरूड परिसरात शरद मोहोळवरती 3 गोळ्या झाडल्याचे बातमी समोर आली. त्यापैकी एक गोळी त्याला लागल्याचं सांगण्यात आलं. पुण्यातील गँग वॉर प्रकरणातून गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. गोळीबाराचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. शरद मोहोळ नेमका कोण होता? शरद हिरामन मोहोळ, वय 40 वर्ष, राहणार माऊलीनगर, सुतारदरा, कोथरूड. हा सराईत गुन्हेगार. त्याच्या विरोधात Pune, पिंपरी तसेच जिल्ह्यातील ग्रामीण भागात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. शरद मोहोळ आणि त्याच्या साथीदारांनी टोळी युद्धातून गणेश मारणे टोळीतील पिंटू मारणे याचा खून केला होता. निलायम चित्रपटगृहाजवळ एका हॉटेलमध्ये ही खळबळजनक घटना घडली होती. या गुन्ह्यात न्यायालयाने शरद मोहोळ यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने मोहोळला जामीन दिल्यानंतर तो सध्या मुक्त फिरत होता. पण शुक्रवारी दुपारी 1:30च्या सुमारास त्याच्या घराच्या जवळ दुचाकीवर आलेल्या 3 ते 4 जणांनी त्याच्यावर पिस्तुलातून गोळीबार केला. हल्लेखोरांनी झाडलेल्या गोळ्यांपैकी एक गोळी शरद मोहोळला लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. हल्लेखोराचा शोध घेण्यासाठी तपास पथके रवाना करण्यात आली आहेत. या जीवघेण्या हल्ल्यात मोहोळ यांचा आता मृत्यू झाला आहे. पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू झाला. शरद मोहोळ पुण्यातील कुख्यात गुन्हेगार होता. मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारखे अनेक गुन्हे दाखल होते. पिंटू मारणे हत्येप्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती आणि तिथूनच खरं तर शरद मोहोळची पुण्यात दहशत निर्माण झाली होती. पण शरद मोहोळला देशभरात प्रसिद्धी मिळाली ती कातील सिद्दीकी याच्या खुनानंतर. मोहोळ हा दहशतवादी कातील सिद्दीकी याच्या खुनातील आरोपी होता. कातील सिद्दीकीचा येरवडा कारागृहात गळा आवळून खून करण्यात आला होता. या प्रकरणात शरद मोहोळ हा मुख्य आरोपी होता. गेल्या वर्षीच शरद मोहोळ याला जामीन मिळाला होता. त्यासोबतच मोहोळ याच्या पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतरही शरद मोहोळची राज्यभरात चर्चा सुरू झाली होती. शरद मोहोळ आणि त्याच्या टोळीचं कोथरूडमध्ये वर्चस्व होतं. शरद मोहोळ याच्या हत्येनंतर पुण्यात काही काळासाठी शांत झालेलं टोळी युद्ध पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. हे टोळी युद्ध पुन्हा न सुरू होऊन देण्याचं Pune पोलिसांसमोरचं एक मोठं आव्हान समजलं जातंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.